आपल्या वागण्या बोलण्यावर ठाम असणारं व्यक्तिमत्व म्हणून डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांची ओळख आहे. राजकारण, समाजकारण आणि जनसेवेचा वारसा लाभलेल्या विखे कुटुंबाची पार्श्वभूमी असलेले सुजयदादा नेहमीच कार्यकर्त्यांच्या गराड्यात असतात. त्यांच्यावर प्रेम करणाऱ्यांची फरमाईश पूर्ण करण्यात ते कधीच मागे पुढे पाहत नाहीत. मग कोण काय म्हणेल यापेक्षा गावागावातील सामान्यातील सामान्य कार्यकर्ता, जनता नाराज होणार नाही याला सुजयदादा जास्त महत्त्व देताना दिसतात. याचा पुन्हा एकदा प्रत्यय आला. निमित्त होतं Rahata तालुक्यातील Kolhar इथं जनसेवा फाउंडेशनच्या वतीनं आयोजित महिलांसाठीच्या भव्य हळदी कुंकू समारंभाचं. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरले डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आणि धनश्रीताई विखे पाटील यांचा सपत्नीक ग्लॅमरस रॅम्प वॉक, ज्यांनी उपस्थितांना विशेष आनंद दिला. यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रम, महिला सक्षमीकरण विषयक चर्चा तसेच पारंपरिक पोशाखातील रॅम्प वॉकने कार्यक्रमात रंगत आणली. डॉक्टर विखे पाटील दाम्पत्यानं उपस्थित महिलांना संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा देत महिलांच्या सामाजिक योगदानाचं कौतुक केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जनसेवा फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले आणि महिला सहभागामुळे कार्यक्रमाला विशेष स्वरूप प्राप्त झालं. या कार्यक्रमात महिलांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. साध्या साध्या गोष्टीतून जीवनाचा आनंद सामान्य माणसात सेलिब्रेट करणारी ही दादा आणि वहिनींची जोडी जनतेत म्हणूनच लोकप्रिय आहे. राजकारणात व्यस्त असले तरी जिव्हाळ्याच्या नातेसंबंधांना वेळ कसा आणि कुठे द्यायचा याचा परिपाठ या जोडीने पुन्हा एकदा घालून दिलाय, हे मात्र नक्की. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबून गॉडफादर चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करायला विसरू नका. युवराज जाधवसह डॉक्टर जयंत गायकवाड, Kolhar, तालुका Rahata.
बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, आप जियो हजार।